Rohit Pawar यांनी I love मोहम्मदवरही टीका केलेली आहे. I love Mahadev Hari यावर सुद्धा Rohit Pawar यांनी टीका केलेली आहे. शेतकरी प्रश्नांवरील लक्ष विचलित करण्यासाठी धार्मिक राजकारण सुरू आहे असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. या संदर्भात आमदार Rohit Pawar यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी, पाहूया.
पक्षाचे नेते आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार आज Latur च्या जळकोट आणि उदगीर या परिसरातल्या अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करतायत. दादा स्वतः माझ्यासोबत आहेत. दादा, आज तुम्ही सगळे मतदारसंघामध्ये फिरलेले आहेत, काय नेमकी शेतकऱ्याची अवस्था आहे आता?
एक तर शेतामध्ये असणारं शेतकऱ्याचं जे पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे करावे लागतील, सरसकट मदत ही शेतकऱ्याला द्यावी लागेल. या सरकारने काय केलं की इलेक्शन जसं झालं तसं अनेक जी आर त्यांनी बदललेले आहेत. तर दोन महत्त्वाचे जी आर बदललेले आहेत, ते म्हणजे पीक विमा. पीक विमामध्ये पाच निकष होते, ट्रिगर होते, त्यातले चार ट्रिगर त्यांनी काढलेले आहेत आणि या चार ट्रिगरमध्ये सगळ्यात जास्त पैसा शेतकऱ्याला मिळत होता. सोयाबीन शेतकऱ्याला म्हणजे चार ट्रिगर ठेवले असते स- सरकारने तर आता सोयाबीन शेतकऱ्याला एक्कावन्न हजार मिळाले असते, कपाशीच्या शेतकऱ्याला चोपन्न हजार मिळाले असते, तुरीला तीस एक हजार मिळाले असते, उडीदला बावीस हजार मिळाले असते. आणि हे ट्रिगर चार काढल्यामुळे शेतकऱ्याला आता एक रुपया मिळणार नाही. म्हणून आम्ही सरकारला मागणी करत आहोत की आमच्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत या अवकाळी पावसामुळे आणि नंतरच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे, तीस लाख हेक्टरवर नुकसान गेल्या एका महिन्यात झाले आणि चार महिन्याचं नुकसान बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये साठ लाख हेक्टरचं झालं आहे. सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, कारण का शेतकऱ्याकडे पैसाच राहिला नाही.
शेतकऱ्यांसाठी बारा तारखेपर्यंत मोठा निर्णय घेण्यात यावा, अन्यथा या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज.